मित्रांनो, पट्टा किल्ल्यावर आहे ना, हा आपण तटबंदी भिंती गेलो आणि तिकडून आता नाही ना असा हा आहे ना एकदम असा पांढरा शुभ्र फेसाळलेला जो खालून जो धबधबा दिसतोय असला, त्याचा खालून जो व्ह्यू दिसतोय ना, तो टॉपला आल्यावर आहे ना एक नंबर दिसतो. डायरेक्ट वरून आहे ना डायरेक्ट खाली असा एक नंबर दिसतो जाताना. धन्यवाद मित्रांनो. चला इकडे पुढं बघू आता आपण. इकडे आता आपण आहे ना 12 हौदांकडे चाललोय आणि तेथून पुढेच आपण 7 हौदांकडे जाणार आहे. चला तर मग व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण पट्टा किल्ल्यावर आल्यावर कोणते लोकेशन बघायचे. आणि ते पुढे हे बघा, असे आपल्याला हे उभयचर प्राणी या ठिकाणी दिसतात. आता आपण तटरक्षक भिंतीकडून म्हणजे वरच्या बाजूने फिरून आपण इकडं पुढं चाललोय आता.